फक्त बटाटे आणि बिना मैद्याचा हा नाश्ता खायला अगदी भारी लागतो. आवाजावरूनच तुम्ही पाहू शकता अगदी छान कुरकुरीत तयार झाले आहेत. समोसापेक्षा अगदी भारी लागतात, पटकन तयार होतात. समोसे तयार करायचे म्हटले की प्रत्येक त्याची पुरी जी आहे किंवा लाटी लाटायला लागती, भरावी लागती, पण असे यासाठी कोणतेच कष्ट करावे लागत नाहीत, अगदी पटकन तयार होतात. दोन पद्धतीने आपण आज तयार करणार आहोत. तुमच्या घरी काही बर्थडे पार्टी किंवा छोटीशी एखादी पार्टी असेल, पाहुणे येणार असतील तर तुम्ही या झटपट होणाऱ्या दोन रेसिपी बनवू शकता. तर या रेसिपीचं नाव आहे फ्लावर समोसा आणि समोसा स्टिक. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर पीठ मळून घेऊया. पीठ मळण्यासाठी इथे आपण 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. तुम्ही हवं तर मैदा घेतला तरीसुद्धा चालेल. यामध्ये आता 1 चमचा ओवा घेतला आहे. ओवा हातावर छान कुस्करून घेऊया, म्हणजे त्याचा स्वाद अगदी छान येतो. आता 1 चमचा कलोंजी घेतली आहे, ती सुद्धा यामध्ये घातली आहे. चवीनुसार मीठ घालायचं. सर्व साहित्य व्यवस्थित हाताने एकत्र करून घेतलं. आता यामध्ये 2 मोठे चमचे तेल भरून छान कडकडीत गरम केलं आहे, ते या पिठावर घातलं आहे. सुरुवातीला तेल गरम आहे म्हणून चमच्याने अगोदर एकत्र करून घ्यायचं, नंतर हाताने छान हे तेल पिठाला चोळून घ्यायचं आहे. तेल पिठाला छान चोळून घेतलं आहे, छान मुटकासुद्धा तयार होतोय, म्हणजे तेल अगदी व्यवस्थित पिठाला लागलं आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे.
इथे मी छान घट्टसर असं पीठ मळून घेतलेलं आहे. आता याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि पीठ भिजण्यासाठी बाजूला ठेवून देऊया. इथे मी 2 उकडून घेतलेले बटाटे आहेत. आता आपल्याला हाताने छान ते कुस्करून घ्यायचे आहेत. हवं तर तुम्ही किसणीने हे किसून घेऊ शकता. बटाटे छान हाताने स्मॅश करून घेतले. आता यामध्ये काही मसाले घालूया. 1 चमचा लाल तिखट, तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट घालू शकता. अर्धा चमचा हळद घातली आहे, चवीनुसार मीठ घालायचं. 1 चमचा कॉर्नफ्लॉवर आणि 1 चमचा तांदळाचं पीठ घेतलं आहे. 1 चमचा चाट मसाला, 1 चमचा गरम मसाला यामध्ये घालायचा आहे. आता आपल्याला छान हे सर्व साहित्य एकत्र करून घ्यायचं आहे. सर्व साहित्य व्यवस्थित एकत्र करून झालेलं आहे. इथे आपलं स्टफिंग तयार झालं आहे. आता पीठसुद्धा इथे आपलं छान भिजलेलं आहे. पुन्हा एकदा हे मळून घेऊया. पिठाचा एक गोळा घ्यायचा आहे, हातावर छान मऊ करून घ्यायचा. याची आपल्याला आता चपाती लाटून घ्यायची आहे. याला कोरडं पीठ वगैरे लावायची गरज पडत नाही, कारण इथे आपण छान घट्टसर असं पीठ मळून घेतलेलं आहे. इथे मी चपाती छान अशी लाटून घेतलेली आहे. खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त जाड ठेवायची नाही. आता ही तयार झालेली चपाती बाजूला ठेवली आहे आणि अजून एक चपाती आपल्याला लाटून घ्यायची आहे. दुसरी चपातीसुद्धा इथे मी लाटून घेतलेली आहे. आपण उकडलेल्या बटाट्याचं जे स्टफिंग तयार केलेलं आहे ते सर्व बाजूने असं व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे, त्यामुळे व्यवस्थित स्टफिंग सगळीकडे लागलं जातं. आता एक स्पॅच्युला घेतला आहे आणि स्पॅच्युलाच्या साहाय्याने असं सगळीकडं व्यवस्थित स्टफिंग लावून घ्यायचं आहे. तुम्ही हवं तर हाताने केलं तरीसुद्धा चालेल. सगळीकडे स्टफिंग व्यवस्थित पसरून घेतलं आहे. आता आपण जी दुसरी चपाती लाटली आहे ती यावर घालायची आहे.
चपातीच्या कड्या ज्या आहेत त्या व्यवस्थित दाबून घ्यायच्या, म्हणजे मिश्रण आपलं बाहेर येणार नाही. आता याला पुन्हा एकदा छान लाटून घ्यायचं, म्हणजे मिश्रण व्यवस्थित सगळीकडे लागलं जाईल. 1 ते 2 वेळा इथे आपण लाटणं फिरवून घेतलं आहे. आता याच्या ज्या कडा आहेत त्या आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत. आता साईडच्या ज्या पट्ट्या आहेत त्या पिठामध्ये एकत्र न करता त्याचीसुद्धा आपण एक रेसिपी तयार करणार आहोत. आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे थोडं थोडं अंतर ठेवून आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपल्याला याला चौकोनी आकार द्यायचा आहे. यातला एक चौकोन घेऊया आणि त्याचे दोन्हीही जे टोकं आहेत ते आपल्याला एकमेकाला जोडायचे आहेत. दुसरे दोन्ही टोकं पाठीमागच्या बाजूने जोडून घेऊया. याला पाणी वगैरे लावायची गरज पडत नाही, हे असे चिकटले जातात. इथे आपला मस्त असा फ्लावर समोसा तयार झाला आहे. हा एकदम शंखाच्या आकारासारखा दिसतो. इथे मी तुम्हाला अजून एक करून दाखवते. चौकोन घेऊन 2 टोकं पुढच्या बाजूने तर 2 टोकं पाठीमागच्या बाजूने जोडून घ्यायचे आहेत. या पद्धतीने फ्लावर समोसा तयार केल्यानंतर सगळ्या बाजूने व्यवस्थित तळला जातो. याच पद्धतीने आपण उरलेले सुद्धा फ्लावर समोसे करून घेऊया. इथे आपलं तेलसुद्धा गरम झालेलं आहे. यामध्ये फ्लावर समोसे घालूया. मधून मधून हलवत आपल्याला हे मध्यम आचेवर छान तळून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता यामधून अजिबात बटाट्याचं जे स्टफिंग आहे ते बाहेर आलेलं नाही, कारण आपण यामध्ये कॉर्नफ्लॉवर आणि तांदळाचं पीठ घातलेलं आहे. तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर फक्त कॉर्नफ्लॉवर वापरलं तरीसुद्धा चालेल, किंवा कॉर्नफ्लॉवर नसेल तर फक्त तांदळाचं पीठ वापरलं तरीसुद्धा चालेल. छान सोनेरी रंगावर याला तळून घेतले आहेत, काढून घेऊया. खायला अगदी भारी लागतात. याला तुम्ही इन्स्टंट समोसेसुद्धा म्हणू शकता. इथे आपले क्रिस्पी कुरकुरीत इन्स्टंट समोसे तयार झाले आहेत. उरलेले सुद्धा याच पद्धतीने तळून घेऊया. आता आपण दुसरा प्रकार पाहूया, म्हणजे समोसा स्टिक्स. इथे मी त्यासाठी चपाती लाटून घेतलेली आहे. चपातीवर आपल्याला बटाट्याचं जे मिश्रण आहे ते व्यवस्थित सगळीकडे पसरून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे चपातीची आपल्याला या पद्धतीने घडी करून घ्यायची आहे आणि हलकंसं हाताने इथे मी दाबून घेतलेलं आहे. हवं तर तुम्ही लाटणंसुद्धा फिरवू शकता, पण लाटणं 1 ते 2 वेळाच फिरवून घ्यायचं आहे. आता सुरीने आपल्याला थोडंसं अंतर ठेवून व्यवस्थित हे कट करून घ्यायचं आहे. त्यातली एक पट्टी घ्यायची आहे आणि त्याला असं गोल गोल फिरवायचं आहे, म्हणजे त्याला छान असा आकार येतो. दिसायला अगदी सुंदर दिसतात आणि करायला सुद्धा अगदी सोपे आहेत. फक्त हातावर असं गोल गोल फिरवायचं म्हणजे त्याला असा छान असा आकार येतो. इथे मी सर्व समोसा स्टिक तयार करून घेतल्या आहेत. आता मध्यम आचेवर ह्यासुद्धा तळून घ्यायच्या आहेत. छान सोनेरी रंगावर इथे मी तळून घेतल्या आहेत. आता यांना सुद्धा काढून घेऊया. उरलेल्या त्या चपातीच्या साईडच्या पट्ट्या आपण ठेवल्या होत्या ते या पद्धतीने कट करून घ्यायच्या आणि असा रोल करून घ्यायचा आहे आणि तळून घ्यायच्या. त्यासुद्धा खायला अगदी भारी लागतात.
इथे आपले छान कुरकुरीत फ्लावर समोसे आणि समोसा स्टिक तयार झाले आहेत. एकदम भारी लागतात. घरामध्ये कुणी पाहुणे येणार असतील किंवा छोटीशी पार्टी असेल त्यावेळेस तुम्ही हे बनवू शकता. तर हे फ्लावर समोसे किंवा समोसा स्टिक नक्की बनवा. पाहुणे तुमचं कौतुक केल्याशिवाय राहणार नाही, याची गॅरंटी मी देते. तर हे झटपट होणारे समोसे नक्की बनवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.